नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आलेलो आहोत महाबळेश्वरला. आता सकाळ झाली आहे, मस्त सव्वा आठ झालेत, फ्रेश झालो, सगळ्यांच्या तयारी वगैरे झालेले आहेत. तिकडे बाबू बघा थरपडतंय कशावर. प्रियंकाची पण तयारी झालेली आहे. बाबू आपण जायचं तिकडे, तू फॅन लावला म्हणून बाबू हे फॅन बंद कर. आदल्या थंडीत फॅन लावला इकडे नाही. तर राकेशची पण रूम साईडला दे, ते तयारी झाली असेल बघू. हे बघा तुम्हाला रूम दाखवायचा राहिलेला, एकदम टापटीप आणि टकाटक रूम होता.
आमची बॅग मी तरी तयार झालो.
सॅटर्डे संडे सीझन होता तरी पण ठीकठाक रूम भेटलेला होता. काय ड्रेस, नवीन ड्रेस, वाव छान आहे रे. कुणी आणला बाबू? पप्पाही आणला. अरे वा. आता फ्रेश होऊन आता आम्ही पहिले जाणार आहोत मंदिरामध्ये. शिडी झाला का तयार? चला रागे रेडी का? आईला ए, ए. चला आम्ही रेडी झालोत, पण आमच्या पुढं गाड्या बघा किती आहेत. ही आपली गाडी. हम्म. तर मंडळी आम्ही आलोत नाश्ता करायला. बाबू नुसता पाणी पितोय. पंधरा मिनिटं झाली नाश्ता काय ऑर्डर दिले, अजून नाही आली. काय पीक चाललो?
हाय आणि काका आहे, बेबी आहे.
कोण आहेत? आमचा नवीन ब्लॉगर. काय बाबू, कोण कोण आहे? कोण आहे?
जिज्ञाला शोधतोय.
जिज्ञाला शोधतोय. कुठे गेली? आई आई ये ये.
ये बस. हा, खा.
आमच्या डिश आलेल्या आहेत, अजून दुसरी डिश वेटिंग करतात. हे राहू दे, तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो. तर मित्रांनो, आम्ही चाललो ओल्ड महाबळेश्वरला आणि तिथे काय मंदिर आहेत, पंचगंगा मंदिर.
पंचगंगा नदी.
काय पंचगंगा हे काय बोलतात त्याला, उगमस्थान आहे पंचगंगा नदीचा.
शिव मंदिर, शिव मंदिर, शिव मंदिर.
आणि एक शिवमंदिर आहे प्राचीन काळातला. आमचा बाबू हाय करतोय. बाबू काय बोलतो? बाबू काय त्यांना काहीतरी बोलून दाखव. हा ई आणून काय, हा ब ब ते तो अजून काय, हा दीदी ब्लॉग सांगतोय तो दीदी आहे आमच्यासोबत, आमच्यासोबत काका आहेत, आमच्यासोबत मम्मी आहे,
हा,
आमची चिल्लर पार्टी आहे.
आमची चिल्लर पार्टी झोपलेली आहे आणि कुठे ती मागे लपलेली आहे ना बाबू. तर चला भेटूया, बघू आता तिथं काय वाटत कुठला एखादा पॉइंट असेल तो पॉइंट पण बघूच. तर चला काय आता बाबाला बघायला भेटते ते बघू. चला, इकडं क्लायमेट एक नंबर आहे, थंडावा. आपल्या इकडं अशी थंडी असेल तर एक नंबर काम होईल. काय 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 पिपिक चाललो. हा पिपिक, ओके ओके, चला पिपिक जाओ.
असं का? असं असं का?
पिपिक <laughs> पिपी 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 मोमो, एवढी मोठी गाडी.
P P.
चला इथशी कुठला तरी पॉइंट आहे तो पॉइंट बघू.
ए, मॅप बघ रे भाई, मॅप बघ कुठे.
थांबा, इथशी काय काय आता पहिले Panchganga temple, Arthur point,
strawberry कशी रे?
elephant point, Savitri point आणि मंकी पॉइंट. तर मित्रांनो गाडी तर आम्ही लावलेली आहे, बघू आता कुठला कुठला पॉइंट आहे काय माहिती. एल्फिन्स्टन पॉइंट इथे दुकान होतं वाटतं कोणा तरी, ते बघ ताडपत्री दाबले. हे चला लवकर, रोड बघ असा आहे.
फुल जंगलात.
पप्पा घ्या स्टिकर.
स्टिकर नाही, सेल्फी स्टिक. चलो बाबू, चला चल.
द्या पप्पा.
नको, चला. तर चला जाऊया पॉइंटला. एल्फिन्स्टन पॉइंट दाखवता तर कुठला आहे काय माहिती आता. एरिया बघा, फुल जंगल. जाऊ नको रे, पडशील.
तिकीट दे दे.
हम्म? श्री क्षेत्र महाबळेश्वर देवस्थान ट्रस्ट आपले सहर्ष स्वागत करत आहे. या साईडला एक पार्किंग, गाडी आमची पार्क केलेली आहे. चलो बाबा, तिकडे जाईल तिकडे खरेदी आहे. चला पहिले दर्शन घेऊ चला. हम्म टोपल्या मस्त आहेत ना.
ओ ताई,
ए, चला बघू नंतर.
श्री ठेव श्री.
हम्म. इथे पण जत्रा भरले. महाबळेश्वर मंदिर
बाबू चप्पल का
हाच मेन मंदिर आहे ना. हॅलो, लईच उलटा केलेला आहे हा.
स्टँड टाईट करते ना तरी.
श्री जातो कुठे तू? चल चल बाबू, इकडे बाबू. येईल चल तो, येईल चल, मी त्याला घेतो. मंदिर एकदम मस्त वाटतं मग नक्षीकाम. म्हणजे इथून इथून पूर्ण दगडाचं आहे, आतून पण आणि बाहेरून पण. छान आहे. इकडे सगळे पॉइंट आहेत वाटतं.
चला ए गॉगल पडलं बस श्री.
गॉगल पडला, चला. बाकी शेड आमचा जमला वाटतं.
श्री
तर मंडळी, मंदिरातून दर्शन घेतलेलं आहे. इथे एकदम मस्त प्राचीन काळातलं एकदम दगडीचं मंदिर आहे. तर इथून आता दुसऱ्या मंदिरात चालवतो आम्ही. तर इकडे सगळ्या असे वस्तू, पितळाच्या तांब्याच्या वस्तू सगळ्या विकायला आहेत. हे बघा, छोटा छोटा सायकल. चलो चला. हे काय अगरबत्ती लावायला.
मस्त आहे ना बाबू? ते कॉस्ट बघ एकेकाची एवढूशांची.
एकशे दहा रुपयाला आहे.
हा
सगळ्यात बारीक आहे तो दोनशे दहा रुपयाला आहे.
<laughs> आयला चहाचे कप बघ लाकडी. <laughs>
सहाशे साठ रुपयाला आहे.
एक चला माऊलीसचा. चलो काय काय काय, अरे बापरे वाव, हात लावू दे. प्रत्येक मंदिराच्या बाहेर नुसती दुकान आहेत बाबा, फुल खरेदी. श्री पंचगंगा मंदिर, श्री क्षेत्र महाबळेश्वर. आमची पण खरेदी झाली बारीकशी. काय काय बाबूला जिकडे जाईल तिकडे काय ना काय पाहिजेच. हा घेऊ चल, घेऊ चल. गुड्डी. तर आपण आता बघणार आहोत पंचगंगा मंदिर. इथे कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री या पाच नद्यांव्यतिरिक्त भागीरथी आणि सरस्वती या दोन गुप्त नद्या आहेत. सरस्वती ही नदी दर साठ वर्षांनी कृष्णा नदीला भेटायला येते, तसेच भागीरथी ही नदी दर बारा वर्षांनी कृष्णा नदीला भेटायला येते. हे मंदिर तब्बल चार हजार पाचशे वर्षापूर्वी बांधलेलं आहे. हे पाणी पवित्र आणि शुद्ध आहे, त्यामुळे भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने हे पाणी पितात आणि सोबत नेतात.
डकवाला हा साडेचारशेला आहे. हा चालतो का नाही, त्याला दोरी हा घेतला अडीचशे रुपयाला आहे.
गुड्डी ठेव.
त्या बाजूला साडेतीनशेला. टायगर आऊलवाला आहे तो दोनशे रुपयाला.
आयला तलवार बघ. धनुष्यबाण घेतला असता म्हणजे लाकडी बाण असते ना तर चांगलं असतं.
त्याला नाही घेतलं.
हा तेच ना,
ते कसं दोन एकदम लहान मुलगा असेल ना त्याच्या हिशोबाने ते हे कसं हे याला कळणार नाही ना, त्याच्या हिशोबाने ते बनलंय.
याच्या याच्यासाठीच. हा हा ते पण आहे.
अरे काचेवर मारलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा
कुठले वाले?
छोटेवाले बंदूक सारखे बाण आहे.
अडीचशे वाली, ही साडेतीनशेला आहे, हा दोनशे ऐंशीला आहे, दोरी
दुकान छान आहे पण थोडा लाकडी.
हा रॅबिट घेतला अडीचशे. बघितलं का? एरोप्लेन
हा बरं आहे. <laughs>
त्याच्यामध्ये.
अडीचशे ना दोनशे. आता चाललो आम्ही दुसऱ्या मंदिरात. इथे पण सगळा दगडीच.
तो बघ खंबा किती मोठा ना, बघ मंदिर. ते मंदिर छोटासा आहे पण पूर्ण दगडाचा आहे बघ ना. हा बघ, तर हे बघा मंदिर छोटासाच आहे पण भरपूरच छान वाटतंय एकदम. ओम नमः शिवाय. चलो, तर आता आम्ही चाललोत कृष्णाई मंदिरला. तिथं एक ते हे काय कुंड आहे. इकडे क्लायमेटच भारी आहे. पण आमच्या बाबूला घेतलंय धनुष्यबाण बिशू.
आणि मला घेतले दोन दोन बबल.
चल चल, बबल बबल घेतलं. काय घेतलं तिला?
ते दावाले
हा हा बबल.
आणि आता मी
ही आमची गँग. चला असते असती. ए तो का रुसलाय?
तो आमचा ऋष्या.
का आलाय? ए ऋषी का आला? का आलाय? ऋषा, आता तू ऋषा दिसशील सगळ्यांना. बघा बघा सगळ्यांनी बघा ऋषा. हा बघा ऋषा, हा बघा ऋषा. इकडे स्ट्रॉबेरीचा मळा आहे
स्ट्रॉबेरीचा मळा.
आणि हा आहे कृष्णाई टेम्पल. कामगार आहेत ते रे,
ती खातात तिथं.
विचारायला लागेल कसं नाही, ते कामगारच आहेत रे.
तू धावू नको.
हा आहे कृष्णाई टेम्पल. राकेश सीनरी बघ.
हो कसला लेक.
आणि येत नव्हतास
ए तुझं नाही येत नव्हतं इथं, नाही बोललो मी.
तोच वेनाले की वाटतं.
मग वेण्णा लेक तो तिथं जाऊन जातो ना. दिसतंय का नीट?
एल्फिस्टन पॉइंट त्या साईडला कुठेतरी आहे रे, तू तिकडं.
कसला दिसतोय मग. गेला का गेला मग माणूस गेला का गेला.
मग
ए बाई काम नको करू.
की तुम्हाला जीव
तर हे आहे कृष्णाई मंदिर. हे हेमाडपंथी मंदिर किती वर्षापूर्वीचं आहे हे कोणाला माहीत नाही, पण काही लोक म्हणतात की मंदिर सुमारे पाच हजार वर्षापूर्वी पांडवांनी बांधला गेला आहे. नंतर रत्नागिरीच्या राजाने अठराशे ऐंशीमध्ये पुन्हा बांधला. या मंदिराच्या जवळून कृष्णा नदीचा उगम होतो, म्हणून या मंदिराला कृष्णाई मंदिर असं नाव दिलेलं आहे. हा जो कुंड आहे त्या कुंडाची पाण्याची पातळी कधीच कमी होत नाही की वाढत नाही. अशाच प्रकारे तो बांधला गेलेला आहे. मंदिर खूपच भारी आहे. आतमध्ये कुंड, पार्किंग फुल, आणि हे बघ गाड्या, गाड्या पण फुल.
गाड्या फुल.
आईच्या गावात नशीब आपल्याला जागा भेटली,
आपण लवकर आलो.
लवकर आलं लवकर नाही.
लवकर आलो एकदम.
त्यासाठी कधी कधी लवकर निघलो ना तर सगळा फायदा असतो असा.
आला फायदा आला आपल्याला. बरोबर बाबा, लय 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 फायदा आला आपल्याला.
गाडी लावता लावता एक तास झाला असता आपल्याला.
तर मंडळी आम्ही बघितलेला आहे कृष्णाई टेम्पल. अजून काय, अतिबळेश्वर मंदिर आहे, अतिबळेश्वर एक एक मंदिर, पंचगंगा बघितली.
आणि ते काय पंचगंगा,
अशा तऱ्हेने सगळा कृष्णाई टेम्पल भारी होता.
कृष्णा टेम्पल मस्त वाटलं मला.
अशा तऱ्हेने आम्ही सगळा टेम्पल बघून आणि एक कुठला तरी पॉईंट बघितला, त्या पॉईंटचं नाव नाही माहिती आम्हाला, पण ते पॉईंट बघून आता आम्ही चाललेलो आहोत परतीच्या प्रवासाला. मेन म्हणजे आम्हाला घ्यायची आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी आमची पेंडिंग आहे अजून. हा गुड्डी, स्ट्रॉबेरी घ्यायची तुला?
स्ट्रॉबेरी आपल्या इकडे पेक्षा महाग.
थोडी
हा मस्त आहे एकदम, एरिया पण मस्त आहे. हा तर मंडळी आता आम्ही चाललो घरी पोलादपूर रोडने. आणि इथं कसला गाडबीड भारी दिसतोय बघा.
एक नंबर. हे सध्या फोटो काढ माझा.
हा बघ गाढवा ना, आता आपण तिथूनच उतरणार ना रे.
अरे फोटो मा येत ना.
हा बघ कुठं दिसतं तुला, इथशी. हा बघ इथशी, इथून नंतर मग खाली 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 गेला तो.
ते बघ तो तिथं का ना तसा फिरत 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 तो नंतर इकडे येणार तो तो जागेवर ना. हे बघ इकडे पण आहे, परत इकडे येतोय.
नाही तिथून मग नंतर हा आलाय खाली.
हे बघ
हा बा हा खाली आलाय, हा एकदम खालचा आहे.
हा तो जास्त काळा रोड दिसतोय तो.
हा हायला एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा फोटो काढ तसा, चल फोटो काढ, चल फोटो काढ, चल. एक नंबर सीन.
पावसाळी असला भारी दिसत असेल.
तिकडच्या सीनपेक्षा हे चांगलं आहे.
तुझा फोटो काढतो घे चल.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a Song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways.
तर मंडळी, महाबळेश्वरवरून निघालो आणि आत्ता आम्ही चाललेलो घरी, पण आमचा डिसिजन चेंज झालाय आणि आम्ही निघालोत शिवथरगडला. शिवथरगडचा एरिया आता मस्त आहे, घाट लागलेला आहे. हा बघा, आम्हाला चुकल्यासारखं वाटत होता. हा समोर बाईकवाला चाललाय, त्याला विचारलं तर बोलतो या माझ्या मागं. चाललो आता आम्ही आमच्या मागं. बाबू झोपायला आले? हा काय टेन्शन आलंय का? रिक्षा बाई
ई ई ई रिक्षा.
आमची गुड्डी चॉकलेट खाते. खा खा खा.
हे बघ, हा
शेवटी तोच होता रे, तू बोलते बरोबरच आहे वाटतं. मग शिवथरघळकडे जाण्याचा मार्ग
तीन किलोमीटर अंतराच्या नंतर राईट टर्न घ्यायचं आहे. अशी ती कमांड लागेल.
अजून सहा किलोमीटर आहे. हे बघ, डायरेक्ट जंगल आहे.
आणि तो पुण्याकडे जाणारा रोड,
कुठला?
तो जो गेला तो पुणा.
तिथून?
हा मग
हा काय होता धबधबा आपल्याला.
आता कुठं जायचंय? कुठं लावू गाडी? इथंच लावू का?
लाव इथं, चल कुठं पण आता.
वर चालत जायचं नाही.
हा का इथंच आहे, लांब ना हा काय. तर हा आहे शिवथरघळ.
वरती माकडा आहे.
हे मंकी बाबू,
बाबू मंकी.
अरे
अरे बाई, का असं करतईस ए?
ए बाबू
हे बघ, हे बघ, हे बघ काय. ए, इथं बघ काय. विज्ञा, विज्ञा. ते दिसलं वरचं, वरचं दिसलं, वरचं दिसलं.
मंकी बोल.
बघितलं काय? एवढा जवळ ना. हे बघ, हे बघ.
हा आहे शिवथरघळ.
अरे थांब ना बाबा.
ए अरे माकडाने धरलं खरंच रे.
ए आत्ता पण इथं पाणी, पावसाळ्यात कसलं भारी वाटत असेल.
दगडांचा आवाज जास्त येतो. धबधबा.
तो पाणी येऊनच झालाय, पण तो कातळ बघ असा कापलाय.
हम्म.
आणि तो पाणी जास्त असल्यावर तो इथं आतमध्ये घुसा असेल ना.
इकडे बघ, इकडे कर आता एंट्री पासून ते संदीप.
चल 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 मम्मीकडे चल. आईला
अरे बघ कशी गोवा आहे.
कशी गुहा.
बसा आता इथे इथं बसवतो, चल जा बस. ते बघ बाप्पा. जा बाप्पाच्या पाया पडायला जा जा.
मग श्री समर्थ रामदास स्वामींनी इथं दासबोध ग्रंथ लिहिलेला ना, म्हणजे ते बोलायला आणि श्री कल्याण स्वामी लिहायला.
जसा
ओके,
फ्लॅश चालू केलं का?
मी चालू केले. कसे का राहत असेल त्यावेळेस? इथं त्या काळी दगड असेल ही प्रॉपर, त्यांचा आसन हा असेल बहुतेक त्यावेळेस, म्हणून त्यांनी इथं केलेलं आहे. कृपया ते बसू नये. लोक काय याच्यावर पण बसायला तयार आहेत. प्रॉपर म्हणजे प्रॉपरच गुहा आहे ना रे.
तयार.
तशी गुहा आहे एवढी, तशी गोवा गोवा दिसू तशी गुहा दिसून तरी कशी काय आली ती?
त्यांनी शोधली ती लीला वाचला ना मी.
हा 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 एकोणीसशे तीस साली, तीस साली कोणीतरी शोध लावला ते. इथे पुस्तकं आणि ग्रंथ वगैरे भेटतात ना, मनाचे श्लोक. तर त्या मंडळी इथे आम्ही आलेलो होतो शिवथरघळला. श्री समर्थ रामदास स्वामींनी इथे दासबोध ग्रंथ लिहिलेला होता. लिहिला म्हणजे त्यांनी निर्माण केला, ते बोलायचे आणि कल्याण स्वामी आहेत त्यांनी लिहिला होता.
एक बाईक चालवते बघ.
इथे हे बघा माकडावर. हे चल ए बाबा गपरे, काय पण नको करूस. वा वा, ते बघ तिकडे बघ किती आहेत.
माखन गाडी चालव.
इथे दास नवमी असते, समर्थ रामदास स्वामींची नवमी असते, त्यावेळेस इथे मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. कसला काय कसा काय शोध लागला असेल इथं. मस्त धबधबा, गुहा.
काढला बघ तिथल्या लोकांनी.
हां, एकोणीसशे तीस साली इथल्या गुहेचा शोध लागला. की गुहेचा शोधा म्हणजे हे पण रामदास स्वामी इथेच राहायचे किंवा रामदास स्वामींनी इथेच ग्रंथ लिहिला.
अरे.
तो शोध लागला एकोणीसशे तीस साली. शोध लागला तो चांगला झाला. इथल्या इथं इथं एक गाव आहे हा बघा. इथून त्यांना वीस ते बावीस किलोमीटर बाजारपेठ आहे.
बाजारात जायला लागतं महाड.
हां, चला चहा प्या.